या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, Doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. थोर स्वातंत्र्य सैनिक मल्लप्पा पुल्ली यांची चौतीसावी पुण्यतिथी सन्मानपूर्वक साजरी. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भूम पुल्ली कन्या प्रशालेत थोर स्वातंत्र्य सैनिक कैलासवासी मल्लप्पा पुल्ली यांची पुण्यतिथी सन्मानपूर्वक साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पद्मशाली शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडे होते. या प्रसंगी प्रशालेचे देणगीदार तसेच थोर स्वातंत्र्य सैनिक मल्लप्पा पुल्ली यांचे चिरंजीव रामदास पुल्ली हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात कैलासवासी मल्लप्पा पुल्ली यांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर सौ भूमपुल्ली कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्य गीता सादुल, उपप्राचार्य बाळकृष्ण गोटीपामूल, उपमुख्याध्यापक तुकाराम श्रीराम, पर्यवेक्षक परमेश्वर बाबळसुरे, अधीक्षक अंबादास रच्चा सर उपस्थित होते. प्रास्ताविकपर भाषणात गीता सादुल यांनी थोर स्वातंत्र्य सैनिक मल्लप्पा पुल्ली यांच्या स्वातंत्र्य लढ्यातील अमूल्य योगदानाची सविस्तर माहिती उपस्थित विद्यार्थिनींना दिली. पुण्यतिथीचं औचित्य साधून प्रशालेचे देणगीदार रामदास पुल्ली यांच्या हस्ते गरीब व होतकरू विद्यार्थिनींना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. कार्यक्रमाचा समारोप उपप्राचार्य श्री बाळकृष्ण गोटीपापूल सर यांनी आभार प्रदर्शन केलं. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.